वक्फ दुरुस्ती विधेयकादरम्यान लोकसभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या वडणगे या गावाचा उल्लेख केलाय. वडणगे या गावामध्ये महादेव मंदिराच्या जागेवरच वक्फ बोर्डाने दावा सांगितल्याचं अमित शहा यांनी लोकसभेत म्हटलंय. सध्या या जागेबाबतचा विषय न्यायप्रविष्ट असला तरी गावातील हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजातील लोकांनी या जागेवर दावा सांगितल्याचं पाहायला मिळतंय. अमित शहा यांनी याचा उल्लेख केल्यामुळे पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यात वडणगे गावाची चर्चा सुरू झाली आहे.
तहसीलदार त्यांनी तसा रिपोर्ट दिलेला, जबाब दिलेला आहे. आणि पूर्वीचे तहसीलदार राऊतसाहेब त्यांनी दिली खाजगी मुस्लिम समाजाची जागा आहे. आणि या दाव्यामध्ये कलेक्टरचं आणि सिटी सर्वेचं जेव्हा म्हणणं मागवलं की या जागा तुम्ही सरकारी असेल तर कलेक्टरचं त्यांना म्हणणं, तर त्यांनी सांगितलं या जागेशी आमचा काही संबंध नाही, मुस्लिम जागा. याच्या आधारेच हे निकाल जवळजवळ 16 निकाल हे मुस्लिम समाजाच्या बाजूनं सगळे लागलेले.